अचूकता आणि सेवा याचं सुंदर मिश्रण. एकदा गावात एक मोठी परीक्षा झाली. कोण आहे सर्वात योग्य व्यवस्थापक? सिंह, मेष, वृषभ सगळे तयार. पण एका कोपऱ्यात कन्या राशीची सौम्या शांतपणे टिपणं घेत होती. प्रश्न आला, एका लग्नात पाचशे पाहुण्यांचं नियोजन एका दिवसात करायचं आहे. सिंह म्हणाला, मी सगळ्यांना ऑर्डर देतो. वृषभ म्हणाला, गाणं भारी लावून देतो. मेष म्हणाला, मी स्टेजवर फायर डान्स करतो. सौम्या म्हणाली, मी पाहुण्यांची लिस्ट, बसण्याची मांडणी, जेवणाचा मेनू आणि वेळापत्रक आधीच तयार केलं आहे. जज म्हणाले, संपलं, कन्याच खरी व्यवस्थापक. तर कन्या राशीच्या या सकारात्मक गोष्टी: अचूक विचारशक्ती, व्यवस्थितपणा, छोट्या गोष्टीमध्ये बारकाईने लक्ष, मदतीस तत्पर असणं, कोणत्याही गोंधळात शांत राहून उत्तर शोधण्याची कला, यशाची संधी कुठे? तर आरोग्य, शिक्षण, लेखन, अकाउंट, संशोधन, I T, जिथे बारकाई, नीटनेटकेपणा आणि शांत लोक लाग लोक लागतं तिथे कन्याचं राज्य असतं. कन्या राशीचा महत्त्वाचा गुण म्हणजे ती फटाके वाजवत नाही, पण वेळ आल्यावर अशी चमकते की सगळे विचारतात, तू एवढं कधी केलं? आणि ती हसून म्हणते, तुम्ही गोंधळ करत होतात ना तेव्हाच. एकदा स्वर्गात एक फाईल हरवली. सर्व देवगण गोंधळले. इंद्र घाबरला, ब्रह्मदेव डोकं धरून बसले. तेवढ्यात नारद म्हणाले, कन्या राशीची स्नेहा आहे ना, तिच्याकडे विचारूया. स्नेहा हसत आली, म्हणाली, ती फाईल मी अल्फाबेटिकली अरेंज करताना दुसऱ्या सेक्शनला ठेवली होती, इथे आहे. सगळे देव टाळ्या वाजवू लागले. देवांचा मेन सिस्टम कन्याकडेच आहे. कन्या राशीचं व्यक्तिमत्व म्हणजे शांत, शिस्तबद्ध पण अफलातून. तिला परफेक्शन हा शब्द खूप चांगल्या प्रकारे माहीत असतो. ती गोंधळातही लहान लहान चुका हेरते आणि तिचं मन इतरांसाठी सतत काहीतरी करत असतं. ती लोकांशी ओरडून बोलत नाही, पण तिचं काम बघून लोक स्वतः चूप होतात. ती पार्टीला जाते पण चाट काउंटरवर सॉस नीट ठेवायला लागते. ती रोमॅन्टिक असते पण तेही तिच्या डायरीत लिस्ट करून ठेवलेलं असतं. कन्या शिकवते की गोंधळात शांत राहणं ही देखील एक शक्ती आहे. तिच्या बारकाईमुळे मोठं यश घडतं आणि इतर गोंधळ घालून थकतात, पण कन्या शांतपणे काम करून झालं असं सांगते. कन्या म्हणजे नायिका, नाटक न करता सगळं सांभाळणारी. कन्या राशीची पत्नी म्हणजे गृहलक्ष्मी नव्हे तर ती गृहव्यवस्थापनाची सीईओ असते. कन्या राशीची बायको असली की नवऱ्याच्या आयुष्यात तीन गोष्टी हमखास घडतात. टी व्हीचा रिमोट मिळतो, पण ती पाहत असलेल्या डोक्याला ताप सिरियल सकट.
बूट कुठे ठेवायचे हे ठरवलेलं असतं आणि चुकीच्या ठिकाणी ठेवले तर ती सी बी आय एजंटसारखी चौकशी करते. आणि हो, तोंडावर तुझा तोच शर्ट पुन्हा हे ऐकायला मिळतं. कन्या पत्नी म्हणजे प्रेमळ पण प्रॅक्टिकल. तिला डेटवर नेलं की ती बिलाची गणितं लावते आणि दोन आयटम्स कमी घेतले असते तर ऑफर लागली असती असं सांगते. ती तुमचं आयुष्य सुंदर बनवते पण शिस्तीच्या चौकटीत. हिला कसं जपावं? तर वेळेवर यावं. ती घड्याळापेक्षा अधिक अचूक असते. कपडे घालण्याआधी विचारावं, हा मॅच होतो का? आणि तिला श्रेय द्यावं, कारण ती मागे उभं राहून तुमचं साम्राज्य बांधते. एकदा नवरा मित्र म्हणाला, माझ्या बायकोनं माझं आयुष्य बदलून टाकलं. मी विचारलं, प्रेमाने? तो म्हणाला, नाही रे, एक्सेल शीटने. कन्या राशीची पत्नी म्हणजे प्रेमातही परफेक्शन आणि चुकावर प्रेमाने मार्जिन नोट्स देणारी. कन्या राशीचा पती रोमॅन्टिक रोबोट पण अपडेट सकट. कन्या राशीचा नवरा म्हणजे प्रेम करतो पण त्याच्या पद्धतीने. फूल देणार पण हो, आधी विचारेल, फुलांना पाण्यात ठेवलं का? वाळणार नाहीत ना? डिनर डेटला घेऊन जाईल पण मेनू कार्ड पाहून प्रोटीन कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण सांगेल. तो परफेक्शनिस्ट असतो. गाडी पार्क करताना त्याला दोन वेळा सरळ रेषा पाहावी लागते. शर्ट इस्त्री नीट नाही तर त्याचा दिवस खराब. पण त्याचं प्रेम शहाणपणात बांधलेलं सच्चं असतं. याला कसं जपावं? तर घरात थोडी नीटनेटकी सिस्टीम ठेवली की तो खुश. प्रेम करताना डायरेक्ट बोला, I love you, तुझ्यामुळे माझं टू do list पूर्ण होतंय म्हणा. आणि त्याचं शांतपणा बघून कंटाळू नका, कारण त्या शांततेतही काळजी लपलेली असते. कन्या राशीचा पती म्हणजे एक्सेल शीटमध्ये प्रेम करणारा, तुमच्यासाठी छत्री आणि अतिरिक्त चार्जर कायम बॅगमध्ये ठेवणारा तयार नवरा. कन्या राशीचं मूल म्हणजे जणू छोटा मॅनेजर, घरातच जन्मतो. हे मूल शाळेत गेलं की बाई त्याला विचारतात, होमवर्क केलास का? तर तो म्हणतो हो. आणि तुम्ही कालच्या चुका दुरुस्त केल्या का? कन्या मूल म्हणजे नेहमी नीटनेटकं. प्रश्न विचारायचं प्रमाण जास्त आणि दुसऱ्यांच्या चुका लगेच हेरण्याची अफाट क्षमता. तुम्ही त्यांना सांगाल झोपायचं आता, तो विचारेल का? शरीराला किती तास झोप आवश्यक आहे ते सांगा. तुम्ही म्हणाल पाऊस पडतोय, रेनकोट घाल, तर तो तपासेल हवा ऐंशी टक्के आर्द्रतेच्या खाली आहे का?
मार्गदर्शन करताना त्याला काय कराल? त्याच्या शंका सहनशीलतेने ऐका. चुका दाखवताना टोचून नका सांगू, तर ला लॉजिक समजवा आणि त्याच्या शिस्तप्रिय वागण्याचं कौतुक करा. त्याच्याशी डील करायचं असेल तर त्याच्या प्रोटोकॉलमध्ये जा. त्याचं मन जिंकायचं असेल तर तुम्हीही थोडं ऑर्गनाईज व्हा. कन्या मूल म्हणजे छोटा बॉस असतं, पण जर तुम्ही त्याचा टाईम टेबल समजून घेतलात तर तो आयुष्यभर तुमचं बेस्ट प्लॅनर ठरतो. कन्या राशीचा बॉस गोंधळ म्हणजे त्याचं स्वप्नातही व्यर्थ. कन्या बॉस ऑफिसमध्ये आला की टेबलवर फाईल्स सरळ रेषेत असतात. तो तुमच्याकडे बघतो आणि विचारतो, कालच्या मेलमध्ये फुल स्टॉप का विसरलात? कन्या बॉसशी जमवून घ्यायचं तर लक्षात ठेवा, वेळा पाळा. दहा मिनिटं लवकर आलात तर बोनस. रिपोर्ट तयार करताना स्पेसिंग आणि फॉन्ट साईज तपासा. मीटिंगमध्ये बोलताना गोंधळ नको, मुद्देसूद बोला. तो कौतुक करेल पण त्याचा स्टाईल नाही. तुमचं काम बघून समाधान वाटलं, पुढच्या वेळी अजून अचूक करा. पण एक गोष्ट नक्की, कन्या बॉस कधीही फेक वागणं करत नाही. तो तुम्हाला घडवतो हळूहळू, पण परफेक्ट बनवतो. तो बॉस नाही, तो गुरुजी आहे. फरक एवढाच की त्याच्या ब्लॅकबोर्ड म्हणजे एक्सेल शीट असतं. आणि कन्या बॉससोबत जमवून घेतलं तर तुमचं करिअर ऑर्गनाइज आणि अपग्रेडेड दोन्ही होणार. कन्या राशीचा सहकारी ऑफिसमधला चालता बोलता टू do list. तुमच्या टीममध्ये जर एखादा कन्या सहकारी असेल तर समजा तुमचं गुगल कॅलेंडरवर चालताय, कारण तो आधीच सगळं प्लॅन करून ठेवतो. मीटिंग अकरा वाजता आहे असेल तर तो दहा पंचेचाळीसला तुम्हाला स्मरण करून देईल. तुमचं प्रेझेंटेशन चुकलं तर तो नम्रपणे बोलेल, पण त्यावर रेड पेन चालवेल. कॅन्टीनमधून काही ऑर्डर केलं का? हो, पण त्याची ऑर्डर म्हणजे उपमामध्ये मिरची कमी आणि पाण्यात पी एच सेवनपेक्षा कमी नको. त्याच्यासोबत काम करणं म्हणजे तुमचं काम वेळेआधी संपणं, चुका उघड होणं आणि प्रत्येक छोट्या गोष्टीत परफेक्शन शिकणं. तो मजा करतो का? हो, पण त्याची मजा म्हणजे प्रोजेक्ट यशस्वी झाला, चला एक्सेलमध्ये सेलिब्रेशनचं शेड्यूल बनवूया. कन्या सहकारी म्हणजे तुमच्या आयुष्याचा चॉकलेट नसतो, पण वेळेवर दिलेला जेवणाचा डबा असतो. शांत, पोषक, कायम भरोसेमंद. कन्या राशीची मैत्रीण गोंधळात गॉसिप करत नाही, ती एक्सेलमध्ये फिल्टर लावते. अनेक मैत्रिणी असतील तुमच्याकडे. एक मैत्रीण नेहमी लेट येते, दुसरी मला काही फरक पडत नाही या मताची. पण कन्या राशीची मैत्रीण म्हणजे वेळेवर येणारी, मुद्देसूद बोलणारी आणि तुमचं आयुष्य व्यवस्थित ठेवणारी बेस्ट फ्रेंड कन्सल्टंट.
तिला खरेदीला घेऊन गेलात तर ती हा टॉप चांगला आहे असं नाही म्हणणार. ती म्हणेल, हे फॅब्रिक वॉशेबल आहे, कलर परमनंट आहे का, किंमत वाजवी आहे का? तुमचं ब्रेकअप झालं आणि तुम्ही रडताय तर बाकी मैत्रिणी टिश्यू देतील, पण कन्या मैत्रीण कसं झालं, का झालं, पुढे काय करता येईल हाच विचार लावेल. ती मैत्रीण आहे पण थोडी सिस्टमॅटिक. तुमचा वाढदिवस विसरत नाही. आधीच एक गिफ्ट लिस्ट आणि बॅकअप ग्रीटिंग तयार ठेवते. तिच्याकडे गुपित सांगा, ती कोणाला सांगणार नाही, पण जर चुकीचं केलं तर नोट ॲनालिसिस देईल. कसं वागाल तिच्याशी? तर वेळेचं भान ठेवा, खोटं बोलू नका, ती लगेच पकडते. तिच्या डिटेल्सवर हसू नका, कारण तिचं प्लॅनिंग तुम्हाला कित्येकदा वाचवणारं ठरतं. कन्या राशीची मैत्रीण म्हणजे ती पार्टीत डीजे नसली तरी तिचं नेटवर्क सांभाळते. शांत वाटणारी ही मैत्रीण आयुष्यभर बेस्ट सपोर्ट सिस्टीम ठरते. या राशीचं प्रेरणास्थान छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मोठा प्रभाव. एका ऑफिसमध्ये कॉन्फरन्स होत होती. मोठं बॉस, चमकणारे पी पी टी आणि आवाजात अधिकार. मागच्या रांगेत एका कन्या राशीची मूक शांत कर्मचारी चहाचा कप धरून बसलेली. सगळं जरा गोंधळात चाललं होतं. अचानक प्रोजेक्टर बंद झाला. सगळेजण तोंडाकडे बघत होते आणि ती म्हणाली, H D M I cable नीट लागलेली नाही, चेक करा. पाच सेकंदात सगळं सुरू झालं. तेव्हा बॉस म्हणाला, ही छोटी गोष्ट कुणालाच आठवली असती? आणि तिचं स्मित उत्तर, माझं काम छोटं असू शकतं पण परिणाम मोठा असतो. कन्या राशीचं खरं प्रेरणास्थान हेच. फक्त मोठ्या संधी नव्हे तर योग्य तयारी, फक्त ढा धाडस नव्हे तर नेमकी अंमलबजावणी आणि सतत स्वतःला सुधारत राहणं. मी यशाच्या मागे लागत नाही, ती कामात इतकं लक्ष घालते की यश तिच्या मागे लागतं. विनोदात सांगायचं तर कन्या व्यक्तीला जर परफेक्ट शब्द सापडला नसता तर तिने डिक्शनरी पुन्हा लिहायला घेतली असती. प्रेरणा शोधायची असेल तर कन्या राशीच्या शांतपणात, अचूकतेत, सातत्यात ती सापडते. या राशीचे दोष म्हणजे परफेक्शन नावाचा हलकासा त्रास. कन्या लोकांचं उद्दिष्ट म्हणजे if it am not perfect it's wrong. त्यामुळे समजा तुम्ही त्यांच्यासमोर ए आणि एनची चूक केली तर ते लगेच तुमचं आत्मपरीक्षण सुरू करतील. घरातलं फर्निचर तीन एम एम हलला तरी ते विचलित होतील. कोणाचं काम नव्याण्णव टक्के झालं तरी त्यांना उरलेला एक टक्का झोपायला देत नाही. आणि काही बोलण्याआधी तीन वेळा विचार, दोन वेळा संदेह आणि शेवटी नाही बोलणार. तुम्ही विचाराल, आज काय खायचं? ते म्हणतील पचनशक्ती, वेळ, बजेट आणि शरीर तत्व यांचा अभ्यास करूया.
दोष म्हणजे नक्की नाहीत, पण थोडं गोंधळ असलेल्या जगात कन्या लोकांचा कंट्रोल झेड दाबण्याचा मोह जरा जास्त असतो. शेवटी त्यांच्या परफेक्शनचा शोध आपल्याला क्वचित वेड लावतो, पण जगाला शिस्त देखील लावतो. कन्या राशीची आव्हानं आणि उपाय. परफेक्ट आयुष्याची इम्परफेक्ट कथा. कन्या राशीचं मोठं आव्हान म्हणजे सगळं परफेक्ट पाहण्याचा हट्ट. दुसऱ्याच्या चुका यांना पटकन दिसतात, पण स्वतःवरचा ताण समजत नाही. त्यामुळे ते अनेक वेळा अधिक विचार करतात. छोट्या गोष्टीचा बाऊ होतो. भावना मनात ठेवतात, बोलत नाहीत. मग अचानक एक दिवस फुटका प्रेशर कुकर होतात. कामात बारीक सारीक गोष्टी बघताना वेळ, उत्साह आणि सोशल लाईफ यांचा बटाटावडा होतो. उपाय: पूर्णता नव्हे तर प्रगती महत्त्वाची हे स्वतःला समजावणं. ध्यानधारणा, डायरी, लेखन आणि वेळोवेळी चालू दे ना थोडं म्हणण्याची सवय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या चुका हसून स्वीकारणं. थोडं इम्परफेक्ट जग स्वीकारलं तर कन्या लोकांचं परफेक्ट मन खरंच पीसफुल होईल. धन्यवाद. शुभम भवतु.
ज्योतिष प्रेमींच्या सेवेत लवकरच सादर करीत आहोत राशीच्या राशीला जाऊ नका एक पात्री नाटक. सादर करते astroguru doctor Jyoti Joshi.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.